एकदा शिव आणि शक्ती म्हणजे महादेव आणि पार्वती एका निवांत वेळी कैलासावर बसलेले असतात. तेव्हा पार्वतीने महादेव, काय हो, अशी एखादी गोष्ट आहे का की जिचा वापर करून मनुष्य व्यक्ती त्याच्या मनातली इच्छा पूर्ण करू शकतो आणि हे शक्य तरी आहे का? तेव्हा महादेवाने हसून उत्तर दिले, हो, हे अगदी शक्य आहे आणि ती शक्ती प्रत्येक मनुष्याकडे अवेलेबल आहे आणि प्रत्येक व्यक्ती प्रत्येक सेकंदाला त्या शक्तीचा वापर करत असतो. तेव्हा पार्वतीने कुतूहलाने अजून एक प्रश्न केला, अच्छा, कोणती आणि त्याचा वापर कसा करायचा? तेव्हा महादेवाने पार्वतीला swarvigyan शिकवले आणि मग त्या शक्तीच्या मार्फत swarvigyan संपूर्ण ब्रह्मांडात पसरले. त्याच स्वरविज्ञानाचा वापर करून मॅनिफेस्ट कसं करायचं, आपल्या मनातली इच्छा कशी पूर्ण करायची, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न जो तुमच्या मनात निर्माण झाला असेल तो म्हणजे swarvigyan म्हणजे आहे तरी काय? तर swarvigyan हे शास्त्र दोन शब्दांपासून बनलंय, एक तर स्वर आणि विज्ञान. स्वरचा अर्थ होतो श्वास आणि विज्ञान म्हणजे श्वासाचं विज्ञान. असं जर एक बेसिक अर्थ सांगता आला तर तो असा सांगता येईल. आता त्याला हिंदीमध्ये swarvigyan असं म्हणतात. त्यामुळे बऱ्याचदा जर तुम्ही गुगलवर सर्च केलं किंवा युट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला swarvigyan सर्च करावा लागेल. ओके, तुम्ही swarvigyan म्हणा किंवा swarvigyan म्हणा, काही फरक पडत नाही, दोन शास्त्र एकच आहे. आता हे swarvigyan आलं तरी कुठून? तर swarvigyan हे एका ग्रंथामधून आलंय. त्या ग्रंथाचं नाव आहे शिव स्वरोदया. ओके, आणि या ग्रंथामध्ये एक संभाषणाच्या मार्फत शिकवल्या गेल्यात गोष्टी, म्हणजे महादेव आणि पार्वतीचं जसं संभाषण मी इंट्रोमध्ये सांगितलं तसंच त्यांचं संभाषण त्या ग्रंथामध्ये सांगितलंय. आणि मग एक एक करून पार्वती त्यांना प्रश्न विचारत जाते, मग त्या प्रश्नांची उत्तरं महादेव देत जातात आणि मग हळूहळू हळूहळू करून हे विज्ञान उलगडत जातं. ओके, असं एकंदरीत ते ग्रंथ, असं एकंदरीत त्या ग्रंथाचं स्वरूप आहे. आता तुम्ही म्हणाल की खरोखरच फक्त श्वासाचा वापर करून किंवा फक्त श्वासावरती नियंत्रण, बॅलन्स ठेवून आपण आपल्या हव्या त्या इच्छा पूर्ण करू शकतो का? तर हो, कारण श्वास सगळ्यात जास्त महत्वाचं असं गॉड गिफ्ट आपल्याला भेटलंय असं मी तरी मानते. का? कारण आपण जरी म्हणत असलो अन्न वस्त्र निवारा ह्या मनुष्याच्या तीन मूलभूत गरजा आहेत, पण त्याही आधी तुम्ही विचार करा, जर तुम्ही श्वासच घेऊ नाही शकला किंवा ऑक्सिजन जर तुमच्या बॉडीपर्यंत पोहोचलाच नाही तर आपण जगू तरी शकू का हो? तर आपण त्या मूलभूत गरजा अन्न वस्त्र निवारापर्यंत पोहोचू तरी शकू का? Of course not. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट काय करतं? श्वास घेण्याची. आणि तोच श्वास जेव्हा संपतो तेव्हा त्या व्यक्तीचं अस्तित्व सुद्धा या पृथ्वीवरून संपलेलं असतं, राईट? त्यामुळेच मी श्वासाला गॉड गिफ्ट समजते. कारण ज-, जेव्हा तुम्ही योगासनं करता, जेव्हा तुम्ही प्राणायाम करता किंवा इतर एक्सरसाइजेस करता किंवा मेडिटेशन, ध्यान साधना करता, तेव्हा सुद्धा तुम्हाला श्वासाचा वापर करावा लागतो. एकंदरीत सांगायचं झालं तर अंतर्मनापर्यंत पोहोचण्याचा सोपा मार्ग म्हणजे श्वास.
येस, आणि याच श्वासाचं महत्व मे बी आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे फाउंडर आहेत श्री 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 रवी वर्मा यांना माहीत आहे आणि त्यामुळेच त्यांच्या ज्या सगळ्यात जास्त ऍक्टिव्हिटीज असतात या श्वासावरती बेस्ड असतात. आता आपल्याला श्वासाचं महत्व तर कळालं, पण आपण श्वास कशाद्वारे घेतो? नाकाद्वारे, राईट? आता इथे सुद्धा एक ट्विस्ट आहे. नाकामध्ये आपल्याला एकच जर होल मिळालं असतं तरीही चाललं असतं, राईट? दोन दोन नाकपुड्या देण्याची काय गरज? प्रत्येकाला दोन नाकपुड्या असतात. त्याही मागे एक कारण आहे. आता आपण स्वरविज्ञानाचे जे बेसिक डिटेल्स आहेत, बेसिक काही छोट्या दोन तीन गोष्टी आहेत त्या समजणं आपल्याला गरजेचं आहे, ते मी तुम्हाला आता सांगते. अर्धनारी नटेश्वर, शिव आणि पार्वती. अर्धनारी नटेश्वराचं रूप जर तुम्ही पाहिलं असेल तर राईट साईड म्हणजे उजवी जी बाजू असते त्या बाजूला नेहमी शिव असतो, शंकर असतो, आणि जी डावी बाजू असते त्या बाजूला शक्ती म्हणजेच पार्वती असते, राईट? त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाची बॉडी ही मस्क्युलिन आणि फेमिनाईन अशा दोनही एनर्जीजनी बनलेली असते. म्हणजे काय, शिव आणि पार्वती हे प्रत्येकाच्या बॉडीमध्ये वास करतात. आपली जी राईट साईड असते ती आपली मस्क्युलिन एनर्जी असते. प्रत्येकामध्ये दोन एनर्जी, आणि ज्या वेळेला तुम्ही या दोनही एनर्जीजचं बॅलन्स करताना त्या वेळेला तुम्ही त्या लेवलला येता जेव्हा तुमच्या फ्रिक्वेन्सीज हायर होतात आणि you can achieve and attract whatever you want. Okay, आता सोप्या साध्या भाषेमध्ये एक्सप्लेन करते. आपली जी उजवी बाजू असते, राईट साईड जी असते, ती राईट साईड मस्क्युलाइन एनर्जीला रिप्रेझेंट करते. मस्क्युलाइनचा अर्थ काय होतो? स्ट्रॉंग, पुरुषी ताकद किंवा मर्दानी त्याला आपण असं म्हणू शकतो. ओके, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या क्वालिटीज येऊ शकतात? स्ट्रॉंगनेस आहे, ब्रेवरी आहे किंवा रिस्पेक्ट करणं आहे किंवा संरक्षण करणं आहे, या सगळ्या गोष्टी मस्क्युलाइन एनर्जीमध्ये येतात. आणि त्याच्याच उलट डाव्या बाजूला शिव आणि पार्वती म्हणजे फेमिनाईन एनर्जी राहत असते. फेमिनाईन एनर्जीचं काम काय असतं? नाजूकता, सुंदरता, निरागसता, सेन्सिटिव्ह असणं, म्हणजे भावनांना घेऊन किंवा रिलेशनशिप्सला घेऊन सेन्सिटिव्ह असणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी फेमिनाईन एनर्जीमध्ये येतात. तर मस्क्युलाइन आणि फेमिनाईन याच्यातला डिफरन्स तुम्हाला कळाला असेल. तर या दोनही गोष्टींचा बॅलन्स जेव्हा आपण करतो ना त्यावेळेसच आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळतात. ओके, त्यामुळे राईट साईडची जी म्हणजे नाडी असते, म्हणजे नाकपुडी जी असते त्या नाकपुडीला सूर्यनाडी असं म्हणतात आणि जी लेफ्ट साईडची म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी असते तिला चंद्रनाडी असं म्हणतात. आणि एक नाडी अशी असते की ज्या नाडीद्वारे आपण दोनही नाकपुड्यांद्वारे श्वास घेत असतो. खूप कमी वेळासाठी दोनही नाकपुड्यांमधून श्वास चालू असतो. ओके, आणि हा वेळ फक्त तीस तीस सेकंद ते एक मिनिटापुरताच असतो. फक्त एवढ्याच टाइम पुरतं आपण दोनही नाकपुड्यांमधून श्वास घेत असतो आणि या नाडीला सुषुम्ना नाडी असं म्हणतात.
जेव्हा आपली सुषमना नाडी ऍक्टिव्ह असते तेव्हा असं मान्यता आहे की सरस्वती आपल्या जिभेवरती विराजमान असते. असं म्हणतात की सुषमना नाडीमध्ये कोणतंही काम करू नये. हा वेळ आहे तरी किती, फक्त तीस सेकंद ते एक मिनिट सरस्वती ही आपल्या जिभेवरती विराजमान आहे. त्यामुळे तुम्ही जिभेचं काम काय असतं, ऑफकोर्स टेस्ट, म्हणजे जे आपण जेवण करतो त्याची चव, पण त्यासोबतच आपण जे बोलू शकतो त्याच्या मागे सुद्धा जिभेचं कारण आहे, राईट? जिभेचा उपयोग आहे. सो अशा वेळेला जिभेवरती जेव्हा सरस्वती आहे त्यावेळेला छान छान गोष्टी बोला, अफर्मेशन्स द्या, स्वतःला द्या, आपल्या फ्रेंड्सला द्या, फॅमिलीला द्या, सगळ्यांचा चांगला चांगला विचार करा, सगळ्यांना खूप छान छान अफर्मेशन्स द्या. आणि मग असे जे अफर्मेशन्स असतात हे खूप क्विकली आपल्या आयुष्यात दिसायला मदत करतात. ओके, आता हेच बेसिक काही गोष्टी आहेत, जसं इडा आणि सूर्य. ओके, इडा पिंगलाबद्दल मी सांगायचं राहिलं. सूर्यनाडीलाच पिंगला नाडी असं सुद्धा म्हणतात आणि चंद्रनाडीला इडा नाडी असं सुद्धा म्हणतात. ओके, कन्फ्युजन अजिबात क्रिएट करून घेऊ नका. जी राईट साईड असते ती सूर्यनाडी असते, जी लेफ्ट साईड असते ती चंद्रनाडी असते. ओके, सूर्यनाडीलाच पिंगला नाडी असंही म्हणतात आणि चंद्रनाडीला इडा नाडी असंही म्हणतात. जेव्हा दोनही नाकपुड्या चालू असतात तेव्हा सुषमना नाडी ऍक्टिव्हेट असते आणि त्यावेळेला सरस्वती आपल्या जिभेवरती विराजमान असते. आता असे काही डिटेल्स तुम्हाला स्वरविज्ञानाबद्दल कळाले असतील. आता आपण मेन मुद्द्याकडे वळूयात की स्वरविज्ञानाचा वापर करून ऍक्च्युअल मध्ये आपण कशा गोष्टी मिळवू शकतो आणि कसं मॅनिफेस्ट करू शकतो. ओके, सिंपल आहे. याच्यामध्ये आपल्याला दिव्याचा वापर करायचा आहे, म्हणजे स्वरविज्ञानाचा वापर करून दिया नावाची एक मेथड आहे, त्या मेथडचा आपण वापर करायचा आहे. ओके ओके तर एक दिवा लावायचा असतो, त्याच्यामध्ये सुद्धा दिवा लावताना काही स्पेसिफिक टिप्स आपल्याला फॉलो करायचे असतात. तर ते टिप्स कोणते की सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही दिवा लावाल त्याआधी तुम्हाला तुमची नाडी चेक करायची असते. आता तुम्ही नाडी कशी चेक कराल की तुमची सूर्यनाडी ऍक्टिव्हेट आहे की चंद्रनाडी ऍक्टिव्हेट आहे, ते चेक करण्यासाठी तुम्हाला असे छोटे दोन हलके पेपरचे तुकडे घ्यायचे. हलका पेपर असायला पाहिजे. हलके पेपरचे दोन तुकडे घ्या, ते एक एक तुकडा करून तुम्ही तुमच्या नाकपुड्यांखाली ठेवा, थोडंसं अंतर ठेवून एक्झॅक्टली उजव्या नाकपुडी खाली एक आणि डाव्या नाकपुडी खाली एक, दोन पेपर ठेवा. ओके, जसं आपण नॉर्मल श्वास घेतो अगदी तुमचा नॉर्मल श्वासच तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. खूप दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे असं बिलकुल नाही करायचं. नॉर्मल श्वास तुमचा कंटिन्यू ठेवा, दोन पेपर खाली ठेवा आणि श्वासावरती लक्ष द्या. जो पेपर सगळ्यात जास्त, पेपर हलका असल्यामुळे तो असा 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 हलेल, म्हणजे ज्या ज्या बाजूने श्वास येईल तेव्हा तुम्हाला कळून जाईल की नाडी कोणती चालू आहे. Let's see, I will show you.
जसं माझ्या आता लक्षात आलं की माझी राईट नाडी चालू आहे, सूर्यनाडी चालू आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की तुमची कोणती नाडी चालू आहे. आता जर तुमची डावी नाडी उजवी नाडी चालू असेल, सूर्यनाडी चालू असेल, तर तुम्ही तुमचा दिवा लावण्याची जी पूर्ण प्रोसेस आहे ती संपूर्ण तुम्ही तुमच्या उचलण्याचं काम तुम्ही तुमच्या उजव्या हाताने कराल. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तेल टाकाल किंवा तूप टाकाल, ते घेतानाची प्रोसेस सुद्धा तुमची उजव्या हाताने तुम्ही कराल. त्यानंतर जेव्हा तुम्ही माचीसची काडी उचलाल दिवा लावण्यासाठी तेव्हा ती सुद्धा तुम्ही तुमच्या उजव्या हातानेच उचलाल. नंतर तुम्ही डाव्या हातामध्ये पकडू शकता आणि नंतर काडी लावू शकता. पण उचलण्याची जी पद्धत आहे किंवा टच करण्याची एक पहिला जो टच आहे तो तुमचा एकंदरीत तुमच्या उजव्या हाताने झाला पाहिजे. याच्याच अगदी उलट जर तुमची चंद्रनाडी चालू असेल तर तुम्ही तुमच्या उजव्या सॉरी डाव्या हाताने कोणती पण ऍक्टिव्हिटी आहे ती तुम्ही कराल. पहिला जो स्पर्श आहे तो तुमचा त्या त्या नाडीच्या त्या त्या भागाप्रमाणे झाला पाहिजे. ओके, आता तुम्ही दिवा उचलला उजव्या हाताने, त्यामध्ये तेल तुम्ही उजव्या हाताने टाकलं, त्यानंतर काडीपेटी उचलली उजव्या हाताने, मग तुम्ही डाव्या हातात पकडून दिवा लावला. पण दिवा लावण्याच्या आधी तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे. कशी बोलाल? वर्तमान काळात बोलाल. जसं की मी गुगलमध्ये काम करते किंवा माझं बारा लाख रुपीज पॅकेज आहे किंवा माझं वीस लाख रुपीज पॅकेज आहे किंवा मी ही ही गाडी चालवते, जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल असं फॉर एक्झाम्पल. ठीक आहे, जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला वर्तमान काळात बोलायची आणि ती वर्तमान काळात बोलून झाल्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा, दिवा लावून देवासमोर ठेवायचा आणि मग तो श्वास सोडायचा. मी जेव्हा ही ऍक्टिव्हिटी करते तेव्हा साधारण जो मी जेव्हा ही ऍक्टिव्हिटी करते तेव्हा साधारण माझी इच्छा मी तीन वेळा बोलू शकते, कारण माझा श्वास तोपर्यंत टिकतो. जर तुमचा श्वास टिकत नाही काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही एक ते तीन वेळा तुमची इच्छा मनातल्या मनात रिपीट करू शकता. दिवा लावायचा आणि दिवा ठेवून टाकायचा. आता तुम्ही म्हणाल हा दिवा कधीपर्यंत लावायचा? I would suggest जोपर्यंत तुमच्या मनातली ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही हा दिवा रोज लावत राहा. ठीक आहे, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये दिवे लावले जातात देवासमोर, राईट? मग जर आपण रोजच दिवा लावतो तर ती ही ऍक्टिव्हिटी करणं I mean प्रत्येक जण करू शकतो, अगदी रोज करू शकतो, राईट? तर तुम्ही ही ऍक्टिव्हिटी करू शकता. आणि त्यासोबतच असं म्हणतात की जेव्हा पण तुम्ही स्वरविज्ञानाचा दिवा लावाल तेव्हा तो तुपाचा दिवा असणं जास्त गरजेचं असतं. पण मला असं वाटतं की असं काही नसतं, काही आवश्यकता नाहीये तुपाचाच दिवा लावण्याची, कारण ते ब्रह्मांड आणि त्या देवाला कळतं, प्रत्येकाची परिस्थिती माहीत असते आणि आपण मिडल क्लास कुटुंबातले आहोत, त्यामुळे आपण तुपाचाच दिवा लावू शकतो किंवा लोक रेग्युलर तुपाच वापरतात असं नसतं. त्यामुळे आपण आपल्या ऐपतीप्रमाणे जसा आपण दिवा आपल्याला लावता येईल तसा आपण लावू शकतो. तुपाचं महत्व का आहे? कारण तूप हे पवित्र मानलं जातं, गाईचं तूप त्यातून जास्त पवित्र मानलं जातं आणि तीच पवित्रता त्या दिव्यामार्फत संपूर्ण घरामध्ये आपल्या आजूबाजूला पसरते आणि कुठेतरी आपल्या अंतर्मनापर्यंत पण जाते, राईट? म्हणून तुपाचा कुठेतरी महत्त्व आहे. पण तुम्ही मग अशा वेळेला काय करू शकता, बॅलन्स ठेवू शकता. रोज रेग्युलर तुम्ही तेलाचा दिवा लावा आणि काही स्पेसिफिक अशा इम्पॉर्टंट वेळी तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. जसे की मागच्या महिन्यामध्ये आपण महाशिवरात्री सेलिब्रेट केली किंवा कोणते सण येतात त्या सण किंवा महत्त्वाचे असे दिवस असतात किंवा एखादी खूपच महत्वाची गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट करण्याचा प्रयत्न करताय, अशा वेळेला तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. ओके, आता स्वरविज्ञानाच्या मार्फत तुपाचा दिवा लावून किंवा तेलाचा दिवा लावून तुम्ही कसं मॅनिफेस्ट करू शकता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की एक्सपेक्टेशन्स आणि अटॅचमेंट या दोन गोष्टींपासून दूर राहा. अगदी एकदम मनापासून दिवा लावा आणि मनापासून समजा की तुमची ती इच्छा पूर्ण झाली आहे. ओके, जेव्हा तुम्ही खूप अटॅच्ड होता, कंटिन्युअसली लक्ष ठेवता की कधी पूर्ण होणार, मी तर एक महिना झाला करते, मी दोन महिने झालं करते, चार महिने झालं करते, तरी पण होतच नाहीये. एक एक ना एक टाइम असा येईल ज्या वेळेस ती गोष्ट तुमची इच्छा पूर्ण होईल, कारण तुमच्या सबकॉन्शियस माइंड पर्यंत ती गोष्ट गेलेली असेल. पण ती तुमच्या शुद्ध मनाने तुम्ही जेव्हा कराल तेव्हाच ती जाईल. ओके, एक्सपेक्टेशन्स खूप ठेवले आणि काहीतरी स्वार्थ मनात ठेवला तर नाही होत आणि दुसऱ्यांचं वाईट चिंतल्याने तर अजिबातच होत नाही. ओके, त्यामुळे तुमचं इंटेन्शन चांगलं असायला हवं, तुमचे विचार चांगले असायला हवे, तुमचं कर्म चांगलं असायला हवं, तुमची इच्छा पॉझिटिव्ह असायला हवी, ज्याच्या मार्फत कोणाचंही वाईट होणार नसेल अशी असायला हवी. आणि या सगळ्या गोष्टींचं तुम्ही जर लक्ष ठेवलं तर खरोखरच तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. ओके, swarvigyan हे फक्त काही इतकंच नाहीये की बाबा हा सूर्यनाडी चंद्रनाडी व दिवा लावा हे नाही, फार डिटेल्डमध्ये swarvigyan खूप मोठं आहे आणि हळूहळू करून आपण एक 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 गोष्ट स्वरविज्ञानाची कव्हर करत जाऊ. ठीक आहे, आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या लाईक्स आणि शेअर्स आणि कमेंट्सची मला फार आत्ता सध्या गरज आहे, कारण जेव्हा तुम्ही लाईक कराल, शेअर कराल, म्हणजे एंगेजमेंट वाढेल ना जेव्हा तुम्हा सगळ्यांची, तेव्हा यूट्यूबला वाटेल की खरंच चॅनल चांगला आहे, कॉन्टेंट चांगला आहे आणि यूट्यूब स्वतःहून आपल्या चॅनलला रेकमेंड करेल. ठीक आहे, आणि त्यासोबतच तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्या सगळ्या टॉपिक्सवरती व्हिडिओ लवकर बनवूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.